आमचे दैवत स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पी एन पाटील सडोलीकर भैया यांचे बंधू साहेबांचा सहकारातील जनसेवेच्या व निष्ठेचा वसा समर्थपणे सांभाळणारे ज्याच्या कामाची पद्धत खटक्यावर बोट जाग्यावर पलटी तितकेच मनमिळावू व्यक्तिमत्व श्री बँकेचे चेअरमन युवा नेतृत्व माननीय राजेशदादा पाटील सडोलीकर यांची कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन शुभेच्छुक स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेब प्रेमी भोगावती साखर सहासष्ट ग्रुप कर्मचारी वर्ग राधानगिरी धरण क्षेत्रात अतिवृष्टीमुळे पाच स्वयंचलित दरवाजे खुले झाले आहेत वाजून मिनिटांनी धरणाचे स्वयंचलित द्वार क्रमांक व उघडले आहेत तर सायंकाळी सात क्रमांकाचा दरवाजा खुला झाला आहे त्यामुळे राधनगिरी धरणाच्या सात दरवाजांपैकी पाच दरवाजे खुले झाले आहेत विसर्ग सेवाद्वार क्रमांक तीन चार पाच सहा व सात व बीओटी पॉवर हाऊस मधून पंधराशे क्युसेक असा एकूण सहाशे चाळीस क्युसेक इतका विसर्ग नदीपात्रात सुरू आहे नदीकाठच्या लोकांनी दक्षता घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे आर के न्यूज प्रतिनिधी राधनगिरी कवल घेता नाम घ्या रोजच्या भोजनात हवच हवं गोकुळ दही नाम घेता गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही अन्न हे पूर्ण ब्रह्म ताज्या घडामोडींसाठी आरके के च्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका